तिला कळत नसतं की आपल्यात काय काय बदल होतात. तर त्यावेळेला तिच्या आजूबाजू जो वातावरण आहे ते आनंददायी करावं, तिला त्यात ईज जावं की नाही हो, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ही खूप छान आहे. मी आता आई होणार आहे आणि त्यानुसार आता मला एक जबाबदारी पण पडणार आहे, पण त्याचं ओझं न घेता त्याचा मी आनंद नैसर्गिकरित्या कसा घेणार आहे, ही वातावरण निर्मिती आपण आजूबाजूचे सगळे मंडळी करत असतो. आणि तिच्यापेक्षा जास्त आनंद घरातल्या आजी आजोबा काका मामा मावशी जे ज्या कोणी असतात त्यांनाही तो होत असतो आणि ते आपले बालपण त्याच्यात अनुभवत असतात. आणि नाव काय ठेवायचं, कपडे कसे असतील, बाळासाठी अजून काय करायचं, ह्या सगळ्या तयारी सुरू होतात. आणि बघता बघता 9 महिने कसे सरतात हे कळत सुद्धा नाही. आणि मग ह्या सगळ्या आनंदामध्ये आपण तिला सहभागी करून घेत असतो आणि तो जो बदल तिच्यामध्ये होत असतो ती फेज सुद्धा ती एन्जॉय करत असते. म्हणून आई, आई म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, म्हणजे आत्म्याचा ईश्वराशी संबंध असलेली ही आई. कारण भगवंताने म्हटले एवढी प्रजा आहे तर सगळ्यांकडे लक्ष देणं मला शक्य नाही होणार, त्यामुळं त्यांनी आईची निर्मिती केली. म्हणून आई हा प्रथम देव असते बाळासाठी आणि पिता हा प्रथम गुरु असतो. म्हणून आईचं जास्त महत्व आहे, कारण आईची नाळ ही बाळाच्या नाळेशी जोडलेली असते. त्या नाळेच्या रक्तातनं तिचे आचार विचार, जे ते अन्न खाते, हे सगळं त्या नाळेच्या रक्तातनं बाळाला मिळत असतं. आणि आजूबाजूचं जसे त्याचे सेन्सेस डेव्हलप व्हायला लागतात त्यावेळेस आजूबाजूच्या वातावरणातनं आपण काय बोलतो, अभिमन्यूचं उदाहरण आपल्या समोर आहेच, ते सुद्धा बाळ ऐकत असतं. म्हणून तिच्या आजूबाजू बोलताना एक सकारात्मक ऊर्जा असावी, सकारात्मक एनर्जी असावी, जेणेकरून बाळ आपलं तसंच सकारात्मक व्हावं. ह्या दृष्टीनं ही सगळी रचना आपल्या संस्कृतीत केलेली आहे. भलेही त्या लोकांना त्या काळात त्यातलं सायन्स काही माहिती नसेल, पण आत्ता आपण जर सायंटिफिकली बघितलं तर प्रत्येक गोष्टीमागे लॉजिक आहे, प्रत्येक संस्कारामागे लॉजिक आहे आणि सायन्स आहे. त्यामुळे डोहाळे जेवण हे आपण त्या अनुषंगानं करतो की तो एक संस्कार आहे बाळासाठी आणि त्या आईसाठी जी नव्यानं आई होणार आहे तर तिच्यासाठी तिच्या आनंदात सहभागी होण्यासाठी, तिला आजूबाजूचं वातावरण आनंदमय करण्यासाठी आणि तिला जे हार्मोनल चेंजेस होतात त्याच्यात तर तिला जे खाण्याच्या वेगळ्या काही इच्छा होतात, जे आधी ती खात नसते पण नंतर वाटतं, तर त्याला आपण डोहाळे लागले असं म्हणतो. आणि ते डोहाळे पुरवण्याची हौस प्रत्येकीला आजी आजोबा पणजी जेवढे घरातली मंडळी त्या सगळ्यांना होत असते. ते लाड गोड कौतुक नाहीतर आपलं त्यातल्या त्या स्त्रियांचं कोण करता हो नंतर, हाच तर काळ असतो, म्हणून तोही अनुभवायचा असतो. नाहीतर नंतर आणि केलंच कोणी तर ते सुद्धा आपण ऍक्सेप्ट करत नाही, ठीक आहे राहू दे माझं काय कोड कौतुक ते, म्हणजे ती सुद्धा आपली मानसिकता असते की ठीक आहे माझं काय कौतुक, आपलं कोण करतं नाही का. म्हणून हा जो डोहाळे जेवणाचा हा जो संस्कार असतो, याच्यातनं तिलाही खूप छान वाटतं की माझे किती गोड कौतुक होत आहे आणि माझ्या येणाऱ्या बाळाला किती जण आशीर्वाद देत आहेत. तर डोहाळे जेवणाचे जे प्रकार आहेत त्यातलं एक झुल्यावरचं आहे, ज्याला आपण म्हणतो ना की झोपाळे झुलवा. तर झुलवणं म्हणजे की त्या ज्या वेळेस ती झोके घेते, ते हिंदोळे घेते, त्या हिंदोळ्याची सवय आपल्या बाळाला व्हावी. त्याच्या आयुष्यामध्ये काही अप्स अँड डाऊन्स येतील, त्याला सामोरं जाण्याची सुद्धा शक्ती त्याला मिळावी, हा त्यामागचा एक उद्देश आपल्या संस्कारामध्ये दिसून येतो. अजून किती प्रकार आहे डोहाळे जेवणाचे, कोण सांगेल मला? हा एक झाला. धनुष्यबाण घेऊन एक डोहाळे जेवण सादर करतात, म्हणजे करण्याची पद्धत आहे आपल्याकडे. 8-9 प्रकार आहेत, त्यातले हे फार महत्वाचे आहे. वाचण्यासाठी आपण वेगवेगळे चरित्र दिले जातात. तर जेव्हा धनुष्यबाण हातात ती घेते त्यावेळेस काय भावना मनात येतात? एक स्फुरण, एक स्फुल्लिंग, एक स्फूर्ती मनात येते. तर लढवय्या त्याला आत्तापासूनच की तू प्रत्येक गोष्टीला संकटासाठी सामोरं जाताना तू लढवय्या हो, मुळमुळ होऊ नकोस, रडू नकोस, तर तू सामोरं जा संकटाला. आणि अजून मला अभिप्रेत असलेला अर्थ असा आहे की अर्जुनाला फक्त त्या माशाचा डोळा दिसला होता, तर आपल्या बाळाने सुद्धा त्याच्या आयुष्यात फोकस राहावं, त्याला काय करायचं ते त्याला डिसिजन घेता यावं, यासाठी सुद्धा आपण धनुष्यबाणने आपण डोहाळ जेवण करतो. नावेतलं डोहाळ जेवण आहे. नावेतलं डोहाळ जेवण याच्यासाठी उदाहरण घेता येईल की कोकणामध्ये तिथली जी मुलं आहे ना, छोटी छोटी मुलं, ती सुद्धा पाण्याला घाबरत नाही, कारण आईच्या गर्भात असल्यापासून त्यांनी तो पाण्याचा आवाज ऐकलेला असतो, बोटीत बसलेली असते आई, त्यामुळे त्याला नंतर सुद्धा त्या पाण्याची भीती वाटत नाही. आज सुद्धा आपली काही मुलं स्विमिंग टँकमध्ये बसल्यावर घट्ट डोळे मिटतात की आई मला भीती वाटते, पाणी नकोय मला. तर ती भीती त्या मुलाला राहू नये म्हणून आता ठीक आहे प्रतिमा ठेवतात चंद्राची किंवा नावेची, पण ते प्रत्यक्ष आताही काही तलाव आहेत आजूबाजूला, तिथे हा अनुभव आपण घेऊ शकतो. जे आपल्याला जे जे करणं शक्य आहे. चांदण्या रात्री चंद्राच्या प्रकाशातलं डोहाळ जेवण असतं की चंद्राची शीतलता आणि ते त्याचं आरोग्य सुदृढ राहावं म्हणून आपण चंद्राच्या प्रकाशातलं करतो, कोवळ्या उन्हातलं करतो, व्हिटॅमिन डी मिळावं. म्हणजे ओव्हरऑल जर हे सगळं आपलं बघितलं तर हे खूळ नाही आहे, हे आपले संस्कार आहेत. आणि हे करण्याची पद्धत ठीक आहे, अनेक वर्षापासून करत असते, आपण 21व्या शतकात जरी असलो ना तरी ते करण्याची आज प्रथा होतीये, ते आज होते, यापुढे होत राहणार आहे. त्यामुळे हे असले समारंभ होत राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या ह्या दोघांसाठी, म्हणजे आपण टाळ्यांच्या रूपाने त्यांना आशीर्वाद देऊया सगळे आणि त्या दोघांचं स्वागत करूया. आयुष्याच्या नवीन टप्प्यावर, नवीन वळणावर आहेत, आई बाबा होणार आहेत. त्यामुळे आईची जबाबदारी, तो आनंद, मला कोणीतरी बाळ आज आई म्हणणार आहे, मला बाबा म्हणणार आहे, हा जो आनंद असतो हा शब्दांच्या पलीकडचा असतो. तर आज त्यामुळे दोघांचं मनापासून अभिनंदन.